भारतात सर्वात जास्त मंदिरे असलेली दहा राज्य. मित्रांनो, आपला भारत देश हा संपूर्ण जगभरात मोठ्या प्रमाणात सांस्कृतिक आणि धार्मिक वारसा लाभलेला देश आहे, ज्या ठिकाणी असंख्य मंदिरे आहेत. भारतात असणाऱ्या या मंदिरामध्ये लाखो भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. परंतु तुम्हाला कधी असा प्रश्न पडलाय का की भारतातील कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त मंदिरे आहेत? मित्रांनो, प्रत्येक राज्याच्या मंदिरांची संख्या ही लक्षणीयरित्या बदलू शकते. अशातच आज आपण भारतात सर्वात जास्त मंदिरे असलेली दहा राज्य कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, बिहार. भारतात सर्वात जास्त मंदिरे असलेल्या राज्यांमध्ये बिहार या राज्याचा दहावा क्रमांक लागतो. बिहार हे राज्य मुख्यतः तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी भारतातील एक आदर्श ठिकाण म्हणून ओळखले जाते. बिहार या राज्यामध्ये अनेक प्रसिद्ध आणि प्राचीन मंदिरे आहेत. यामध्ये मंगलागौरी मंदिर, जानकी मंदिर, महावीर मंदिर, जल मंदिर अशा अनेक प्रसिद्ध मंदिरांचा समावेश होतो. बिहार या राज्यामध्ये सध्या एकोणतीस हजार सातशे अठ्ठेचाळीस मंदिरे आहेत. नंबर नऊ, ओडिसा. भारतात सर्वात जास्त मंदिरे असलेल्या राज्यांमध्ये ओडिसा या राज्याचा नववा क्रमांक लागतो, जे भारतातील काही प्रसिद्ध मंदिरांचे घर आहे. ओडिसामध्ये असलेली मंदिरे ही भव्य वास्तुकलेचे अनुकरण करतात, जी आपल्याला काळाची साक्ष देतात. आज देखील या ठिकाणी जुन्या परंपरा विकसित आहेत. ओडिसा या राज्यामध्येही अनेक प्रसिद्ध आणि प्राचीन मंदिरे आहेत. यामध्ये जगन्नाथ मंदिर, कोणार्क सूर्य मंदिर, लिंगराज मंदिर आणि मा तरतारिणी मंदिर अशा अनेक मंदिरांचा समावेश होतो. ओडिसा या राज्यामध्ये तीस हजार आठशे सत्याहत्तर मंदिरे आहेत. नंबर आठ, उत्तर प्रदेश. भारतात सर्वात जास्त मंदिरे असलेल्या राज्यांमध्ये उत्तर प्रदेश या राज्याचा आठवा क्रमांक लागतो. लोकसंख्येनुसार भारतातील सर्वात मोठे राज्य म्हणून उत्तर प्रदेश या राज्याकडे पाहिले जाते. या राज्यामध्येही आपल्याला अनेक प्रसिद्ध आणि प्राचीन मंदिरे पाहायला मिळतील. यामध्ये राम जन्मभूमी मंदिर, काशी विश्वनाथ मंदिर, कृष्ण जन्मभूमी मंदिर, सारनाथ, छत्तरपूर मंदिर अशा कित्येक प्रसिद्ध मंदिरांचा समावेश होतो. उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सदोतीस हजार पाचशे अठरा पेक्षा जास्त मंदिरे आहेत. नंबर सात, राजस्थान. भारतात सर्वात जास्त मंदिरे असलेल्या राज्यांमध्ये राजस्थान या राज्याचा सातवा क्रमांक लागतो. क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात मोठे राज्य म्हणून राजस्थान या राज्याची ओळख आहे. हे राज्य भव्य राजवाडे आणि प्रसिद्ध किल्ल्यांबरोबर प्राचीन मंदिरांसाठीही ओळखले जाते. यामध्ये बिर्ला मंदिर, ब्रह्मा मंदिर, अंबिका माता मंदिर, करणी माता मंदिर, कालिका माता मंदिर अशा कित्येक मंदिरांचा समावेश होतो. राजस्थान या राज्यामध्ये तब्बल एकोणचाळीस हजार तीनशे ब्याण्णव मंदिरे आहेत. नंबर सहा, आंध्र प्रदेश. भारतात सर्वात जास्त मंदिरे असलेल्या राज्यांमध्ये आंध्र प्रदेश या राज्याचा सहावा क्रमांक लागतो. हे राज्य त्याच्या समृद्ध सांस्कृतिक वारसा आणि प्राचीन मंदिरांसाठी ओळखले जाते. यामध्ये तिरुपती बालाजी मंदिर, कनक दुर्गा माता मंदिर, मल्लिकार्जुन स्वामी मंदिर, मंगलगिरी मंदिर अशा कित्येक मंदिरांचा समावेश होतो. आंध्र प्रदेश या राज्यामध्ये जवळपास सत्तेचाळीस हजार एकशे बावन्न मंदिरे आहेत. नंबर पाच, गुजरात.
भारतात सर्वात जास्त मंदिरे असलेल्या राज्यांमध्ये गुजरात या राज्याचा पाचवा क्रमांक लागतो. समृद्ध सांस्कृतिक वारसा आणि अध्यात्मासाठी गुजरातची ओळख आहे, ज्या ठिकाणी अनेक प्रसिद्ध आणि प्राचीन मंदिरे आहेत. या ठिकाणी सोमनाथ मंदिर, स्वामीनारायण अक्षरधाम मंदिर, द्वारकाधीश मंदिर, रुक्मिणी मंदिर, सूर्य मंदिर अशा कित्येक मंदिरांचा समावेश होतो. गुजरात या राज्यामध्ये जवळपास पन्नास हजारपेक्षा जास्त मंदिरे आहेत. नंबर चार, पश्चिम बंगाल. भारतात सर्वात जास्त मंदिरे असलेल्या राज्यांमध्ये पश्चिम बंगाल या राज्याचा चौथा क्रमांक लागतो. पश्चिम बंगाल हे कालीदेवीच्या भक्तीसाठी ओळखले जाते आणि कोलकाता येथील कालीघाट मंदिर हे राज्यातील सर्वात लक्षणीय मंदिरांपैकी एक आहे. या राज्यामध्येही अनेक प्राचीन आणि प्रसिद्ध मंदिरे आहेत. यामध्ये दक्षिणेश्वर काली मंदिर, कालीघाट मंदिर, जैन मंदिर, इस्कॉन मंदिर अशा अनेक मंदिरांचा समावेश होतो. पश्चिम बंगाल या राज्यामध्ये त्रेपन्न हजार सहाशे अठ्ठावन्न मंदिरे आहेत. नंबर तीन, कर्नाटक. भारतात सर्वात जास्त मंदिरे असलेल्या राज्यांमध्ये कर्नाटक या राज्याचा तिसरा क्रमांक लागतो, ज्याला अनेक प्राचीन मंदिरांचे घर म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी असणारी मंदिरे ही त्यांच्या धार्मिक श्रद्धा, ऐतिहासिक महत्त्व आणि स्थापत्य भव्य कलेसाठी ओळखले जातात. कर्नाटकमध्ये विविध प्रकारची मंदिरे आहेत, ज्यात हम्पीमधील प्रसिद्ध मंदिरे, म्हैसूरमधील चामुंडेश्वर मंदिर आणि पट्टाटक्कलमधील विरूपाक्ष मंदिर यांचा समावेश होतो. कर्नाटक या राज्यामध्ये जवळपास एकसष्ट हजार दोनशे बत्तीस मंदिरे आहेत. नंबर दोन, महाराष्ट्र. भारतात सर्वात जास्त मंदिरे असलेल्या राज्यांमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचा दुसरा क्रमांक लागतो. आपल्या महाराष्ट्र राज्याला मोठ्या प्रमाणात समृद्ध आणि सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. या ठिकाणीही अनेक प्रसिद्ध आणि प्राचीन मंदिरे आहेत. यामध्ये मुंबईतील सिद्धिविनायक मंदिर, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग, भीमाशंकर ज्योतिर्लिंग, घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग, साईबाबा मंदिर आणि पंढरपूरमधील विठ्ठल रुक्मिणी मंदिर यासारख्या प्रसिद्ध मंदिरांचा समावेश होतो. महाराष्ट्र या राज्यामध्ये जवळपास सत्याहत्तर हजार दोनशे त्र्याऐंशी पेक्षा जास्त मंदिरे आहेत. नंबर एक, तमिळनाडू. भारतात सर्वात जास्त मंदिरे असलेल्या राज्यांमध्ये तमिळनाडू या राज्याचा पहिला क्रमांक लागतो, ज्याला भारतात मंदिरांचे राज्य म्हणूनही ओळखले जाते. या राज्यामध्ये असंख्य मंदिरे आहेत. यामध्ये रामनाथ स्वामी मंदिर, नटराज मंदिर, कपालेश्वर मंदिर, मीनाक्षी मंदिर, श्रीपुरम सुवर्ण मंदिर अशा अनेक मंदिरांचा समावेश होतो. तमिळनाडू या राज्यामध्ये जवळपास एकोणऐंशी हजार एकशे चोपन्न पेक्षा जास्त मंदिरे आहेत. तर मित्रांनो, आज आपण भारतात सर्वात जास्त मंदिरे असलेली दहा राज्य कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही आजपर्यंत भारतातील कोणकोणत्या राज्यांमधील मंदिरांना भेट दिली आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.